श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या मीटिंग्स प्लॅन करायच्या असतील किंवा इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल तर त्यासाठी शुभ कालावधी आहे का, याबद्दलची सुद्धा आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. आपणास विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्यासाठी अतिशय खास आहे. याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्या येतात, त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, त्यासाठी सुद्धा तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. लग्नस्थानावरनं सुरुवात करूयात. लग्नस्थान काय दर्शवतं? आत्मविश्वास, कामामधील सुनियोजन. लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव, ज्यांचं गोचर षष्ठातनं होतंय. राहुयुक्त शुक्रदेवांचं गोचर होणं म्हणजेच तुम्हाला अनंत विचारामध्ये वेळ व्यतीत करायलाच लावणं. म्हणून सगळ्यात महत्त्वाची सूचना असेल, या महिनाभरामध्ये तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. कुठल्याही गोष्टीचा अतिविचार होणार नाही, या गोष्टीला तुम्हाला नक्कीच लक्ष द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लग्नस्थानाचे अधिपती शुक्रदेव हे मीनेत म्हणजे स्वतःच्या उच्च राशीतनं गोचर करतायत. नक्कीच तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त करून देण्यासाठी ते प्रवृत्त करतील. याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरती तुमचा आत्मविश्वास प्रकर्षाने दिसून येईल याची काळजी घेतील. याबरोबरच शुक्रदेव जेव्हा मीनेतनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला सौंदर्यवृद्धी सुद्धा घडवतात. तुमच्या स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करता. तुमचं दिसणं, राहणीमान या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही लक्ष केंद्रित करून त्या गोष्टींमध्ये बदल करण्याकडे तुमचा कल राहतो. या सगळ्या शुभ गोष्टी तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहेत. नक्कीच या माध्यमातून तुम्ही स्वतःमध्ये परिवर्तन करून घेणं आवश्यक आहे. राशी कुंडलीनुसार अष्टम स्थानातनं गुरुदेवांचं गोचर सुरू आहे. गुरुदेव काय देतात? ज्ञान आणि आत्मविश्वास या दोन्ही गोष्टी गुरुदेव सुद्धा देत असतात. आणि जेव्हा ते अष्टमात जातात त्यावेळेस तुम्हाला तेथील अशुभ फळ देतात, ते म्हणजे कुठल्याही कामाबद्दलची अतिचिंता, काळजी, लगेचच ती गोष्ट व्हावी याकडे तुमचा कल देणं. बिझनेसमध्ये किंवा नोकरीमध्ये अतिशय उत्तम यश मिळावं, पटकन आपल्याला त्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याशा व्हाव्यात अशी महत्वाकांक्षा जागृत व्हावी, या सगळ्या गोष्टी करून देण्यासाठी तुम्हास प्रवृत्त केलं जातं. मग या सगळ्या गोष्टींमधनं तुम्हाला बाहेर यायचंय, कामाचं सुनियोजन लावायचंय, एकाग्रतेने काम करायचंय आणि एकनिष्ठेने काम करायचंय, तर नक्कीच तुम्हाला दत्त महाराजांची उपासना या संपूर्ण महिनाभरात करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून गुरुदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त करून घेता येईल आणि तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास सुद्धा प्राप्त होईल. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरनं आपण गुंतवणुकीचे योग पाहतो. या ठिकाणी वृश्चिक रास आहे. मंगळ देवतेचं गोचर हे राशी कुंडलीतील भाग्यातनं होतंय. भाग्यस्थानातनं मंगळदेव जेव्हा गोचर करतात त्यावेळेस नक्कीच तुम्हाला योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याचे योग आणतात. काही अंशी तुम्हाला आर्थिक चणचण, अडचणी या सगळ्या गोष्टीतनं तुम्ही जात असाल पण या माध्यमातून सांगू इच्छिते, या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला बारा तारखेनंतरचा कालावधी अतिउत्तम आहे, तो तुमचा पैसा सेव्हिंगकडे घेऊन जाण्यासाठी. त्यामुळे या महिन्यामध्ये नियोजन करायचं आहे, पैसा सेव्हिंग कसा होईल किंवा कुठेतरी गुंतवणूक कशी होईल या सगळ्यासाठी तुम्हाला या संपूर्ण महिनाभरात नियोजन करायचं आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसऱ्या घरावरून आपण परिश्रम आणि पराक्रम पाहतो, कीर्ती आणि प्रसिद्धी पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती गुरुदेव, ज्यांचं गोचर अष्टमातनं होतंय. श्रम, पराक्रम या दोन्ही गोष्टी तुम्हाला अतिशय उत्तमरित्या या महिन्यात प्राप्त होणार आहेत. भावंडांचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळू शकेल. काही अंशी मतवैचारिकता, मतभेद होऊ शकतात. कुठलाही महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्हाला या महिन्यात घ्यायचा असेल तर बारा फेब्रुवारी नंतर घ्या, त्यामध्ये उत्तम तुम्हाला तुमच्या मनासारखा तो निर्णय तुम्हाला घेता येऊ शकेल. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वास्तू आणि वाहनाचं सौख्य पाहतो. या ठिकाणी मकर रास आहे. शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर पंचमातनं होतंय. पंचमेश शनिदेव आहेत आणि त्याच ठिकाणावरून ते गोचर करतायत. वास्तू संदर्भातील शुभ संकेत आहेत. ज्या वास्तू तुम्ही राहता त्याचं सौख्य मिळणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. अर्थात ती भाडेतत्वावर असो किंवा स्वतःची वास्तू असो, त्या वास्तूमध्ये सुख, समाधान आणि ऐश्वर प्राप्त व्हावं असं प्रत्येकालाच वाटतं. तर त्या अनुषंगाने विचार केला तर हा संपूर्ण महिना वास्तू सौख्यासाठी उत्तम आहे. ज्या वर्गाला वास्तू खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छिते, तुम्ही या महिन्याच्या दहा तारखेपासून प्रयत्न करू शकता. वास्तूचं सौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळणार आहे. तुम्हाला हवी असणारी संकल्पित वास्तू प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची कृपा. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना मध्यम स्वरूपाचा आहे. किरकोळ प्रमाणामध्ये आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, मतभिन्नता, मतवैचारिकता होऊ शकतात. याचं कारण म्हणजे या ठिकाणी येणारे रविदेव. रविदेव शनिदेवांच्या युतीमध्ये जेव्हा येतात त्यावेळेस थोडासा संघर्ष घडवतात. मतांबद्दल तुमच्या प्रत्येक मताला अनुमोदनच मिळेल असं नाही. त्यामुळे प्रेम प्रणयाच्या संदर्भात विचार केला तर काही विचारांची देवाणघेवाण करायची असेल, काही महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला या महिनाभरामध्ये थोडंसं संयम ठेवणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीला मी म्हणेल ती गोष्ट बरोबर आहे या पद्धतीने तुमच्याकडनं होऊ शकतं आणि त्यामुळे तुमचा पार्टनर आहे त्याला तुम्ही दुखावू शकता. म्हणून हा संपूर्ण महिना या सगळ्या गोष्टींची काळजी घेणारा आहे. शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. कॉमर्स, सायन्स साईडने किंवा कायद्याचं शिक्षण घेणारा वर्ग या महिन्यामध्ये अभ्यासासाठी उत्तम योग आहे. स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करायची आहे, फॉर्म फिलअप करायचा आहे किंवा अभ्यासामधली एकाग्रता या सगळ्या गोष्टी पाहायच्या असतील तर हा संपूर्ण महिना त्यासाठी उत्तम आहे. कारण शनिदेव पंचमात्न गोचर करतायत आणि बुधदेव त्या ठिकाणी येत आहेत. बुधदेव शनिदेव परम मित्र आहेत आणि तुम्हाला अभ्यासाची एकाग्रता वाढवण्यासाठी बुधदेव तुम्हाला मदत करू शकतील.
राशी कुंडलीतील पंचम स्थानावर आपण संतान योग पण पाहतो आणि संतती सौख्य पण पाहतो. ज्यावेळेस संतती सौख्य पाहिलं जातं त्यावेळेस तुमची राशी कुंडली पाहणं गरजेचं असतं, पण संतान योग पाहताना मात्र तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं गरजेचं असतं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला विशेष माहिती मिळू शकते की संततीचं प्लॅनिंग कोणत्या वर्षामध्ये कोणत्या महिन्यामध्ये करणं अतिशय योग्य राहील. तर त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र म्हणता येईल. काही अंशी आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, मतभिन्नता होऊ शकतात, तुमचे विचार त्यांच्यापर्यंत न पोहोचणं किंवा चिडचिड निर्माण करून देणं असे काहीसे कुफळ शनी महाराज निश्चित देऊ शकतात. मोठे कुयोग नाहीत, परंतु काळजी घेण्याची आवश्यकता आहे. सहाव्या घरावर आपण रोग आणि हितशत्रू पाहतो. षष्ठ स्थानात राहू देव आलेले आहे, त्यामुळे विनाकारणच एखाद्या आजाराबाबतीमध्ये किंवा एखाद्या गोष्टी बाबतीमध्ये चिंता काळजी वाढवण्याचं काम राहुदेव नक्कीच करत असतात. अर्थात तुम्ही शुगर, बीपी, थायरॉइड सारख्या किंवा संधिवातासारख्या आजारातनं जात असाल तर तुम्हाला या आजाराबद्दल अति तो त्रास होतोय का किंवा मला हा त्रास वाढेल का किंवा अजून काहीतरी या बाबतीमध्ये विचार करणं, त्यातमध्ये वेळ वाया घालवणं, या सगळ्या गोष्टी घडून देण्यासाठी राहुदेवांची उपस्थिती षष्ठातनं आहे. हा कालावधी अठरा मे पर्यंत राहणार आहे, परंतु तुम्हाला यावर मात करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाची उपासना करायची आहे. कोणती ती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहू. मोठ्या प्रमाणामधील आजाराचे कुयोग या महिन्यात नाहीत, अगदी अल्प प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी या महिन्यामध्ये होऊ शकतात. आजाराची तीव्रता वाढण्याचे अशुभ संकेत अजिबात नाहीत. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सप्तम स्थानावर आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या संपूर्ण महिन्याभरामध्ये जोडीदाराचं सौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळू शकेल. सप्तमेश मंगळदेव आहे, ज्यांचं गोचर भाग्यातनं होतंय, त्यामुळे तुमच्या करिअरसाठी किंवा तुमच्या नोकरीसाठी, व्यवसायासाठी तुमच्या जोडीदाराकडनं सुद्धा तुम्हाला एक साथ मिळू शकेल आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यापार म्हणा किंवा नोकरीमध्ये सुयश प्राप्त करून घेऊ शकाल किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला गायडन्स सुद्धा मिळणार आहे की तुम्ही तुमचा व्यवसाय कसा करायचा आहे. त्यामुळे या सगळ्या दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर तुम्हाला या स्थानावरनं भागीदारीचे व्यवसाय पाहिले जातात. भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा तुमचं कम्युनिकेशन उत्तम राहील. तुमचा व्यवसाय डेव्हलप करण्याकडे किंवा तो व्यवसाय उच्च स्तरावर घेऊन जाण्याकडे तुमच्या दोघांचाही कल या महिन्यात मोठ्या स्वरूपात राहणार आहे. याचबरोबर आपण भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरून आपण काय पाहतो? परमार्थिक प्रगती, आध्यात्मिक प्रगतीचे योग आहेत का? परदेशात किंवा परराज्यात जाण्याचे योग आहेत का? नोकरीचे योग कसे आहेत? या सगळ्या गोष्टी आपण भाग्यस्थानावरनं पाहत असतो आणि व्ययस्थानावरनं पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये परदेशात जाण्याचे शुभ संकेत आहेत. याबरोबर नवीन नोकरीचे सुद्धा शुभ संकेत आहेत.
प्रयत्न करा. तुमची जन्मलग्न कुंडली यासाठी पाहणं तेवढेच आवश्यक आहे की तुम्हाला परदेशात जाण्याचे योग कसे आहेत, याचबरोबर तुम्हाला नवीन नोकरीची संधी कशी आहे, यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासणं तितकंच गरजेचं आहे. पण राशी कुंडलीनुसार नक्कीच तुम्हाला या महिन्यामध्ये शुभ यश मिळू शकतं. दहाव्या घरावरून आपण व्यवसाय पाहतो. या ठिकाणी कर्क रास आहे, त्याचबरोबर या ठिकाणी राहुदेवांची पंचमदृष्टी येते, त्यामुळे व्यवसाय कसा डेव्हलप केला जाईल, व्यवसायामध्ये नाविन्य काय आणता येईल किंवा अनेक त्या व्यवसायाशी रिलेटेड कुठले कार्य करता येईल, मशिनरी खरेदी करता येईल किंवा कच्चा माल खरेदी करता येईल, या सगळ्या गोष्टींचं नियोजन तुम्हाला या महिन्यात करता येणार आहे. त्यासाठी प्रयत्न करा आणि एक सुनियोजित वेळ ठरवून तुम्ही त्या पद्धतीने कामाला नियोजन केलं तर नक्कीच तुमचं काम अतिशय उत्तम करून तुम्ही तुमचा बिझनेस उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल. कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग, केमिकल क्षेत्रातील कार्यरत असणारा वर्ग, या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते तुम्हाला उत्तम संधी आहे तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी. नक्कीच प्रयत्न करा. राशी कुंडलीतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानामध्ये रवी देवतेची रास, रवींचं गोचर पंचमात होते बारा तारखेपासून, त्यामुळे रविदेवांची थेट सप्तम दृष्टी तुमच्या लाभावर येईल. तुमचा व्यवसाय तुम्ही पुढे घेऊन जाल, त्यामधनं मोठे लाभ प्राप्त कराल, यश संपादन कराल, आरोग्य संपन्न तुम्हाला हा संपूर्ण महिना राहण्यासाठी विशेष उपासना सुद्धा मी देणार आहे, ती करा. म्हणजे तुमचा व्यवसाय तुम्हाला उच्च स्तरावर घेऊन जाताना आरोग्याचे कुयोग येणार नाहीत, आरोग्याच्या तक्रारी येणार नाहीत. व्ययस्थानाकडे जाऊयात. व्ययस्थानावर आपण खर्च पाहतो. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर बुधदेव पंचम स्थानातनं गोचर करतात, त्यावेळेस संतती बाबत काळजी चिंता वाटणं, संततीच्या करिअरसाठी, विवाहासाठी खर्च होणं असे काहीसे कुयोग येतात. परंतु हे आपण सकारात्मक खर्च असं म्हणू आणि त्या माध्यमातून तुम्हाला जायचं आहे. राशी कुंडलीतील बारा स्थानं आणि त्यांची माहिती आपण घेतली. आता ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग पाहूयात. बाराव्या गुरुमध्ये विवाह होत नाही का? असं अजिबात नाही. बाराव्या गुरुमध्ये सुद्धा विवाहाचे योग येतात, पण त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण त्यानुसार तुम्हाला विवाह योग असतील तर बाराव्या गुरुमध्ये निश्चित विवाह होतो, पण तो विवाह होताना थोडासा ताणतणाव, मानसिक स्थिती थोडीशी व्यवस्थित नसणं किंवा आर्थिक अडचणी येणं या सगळ्या संकटातनं जावं लागतं. म्हणून त्यासाठी उपासना करणं खूप गरजेचं आहे. ज्यांना विवाह करायचे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी सांगू इच्छिते, या संपूर्ण महिनाभर तुम्हाला दत्त महाराजांची आणि त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचे, कारण शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेव गोचर करतायत. कुलदेवतेचं नामस्मरण, दत्त महाराजांचं नामस्मरण केल्यास तुमचं विवाहाचं कार्य निश्चित सफल होऊ शकतं. याचबरोबर षष्ठ स्थानामध्ये राहुदेव आणि शुक्रदेव एकत्र आहेत, विषयोग होतो. या विषयोगाचे शुभ आणि अशुभ दोन्ही परिणाम तुम्हाला या महिन्यात प्रकर्षाने दिसून येणार आहेत. तर यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण महिनाभर तुम्हाला जास्तीत जास्त राहुदेवांचा जप आणि गोरगरीब जनतेला किंवा पशुपक्ष्यांना अन्नदान करणं या दोन्ही गोष्टी सांभाळल्या तर नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम राहू शकेल. तर आज आपण समजून घेतलं तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, हे संपूर्ण माहिती जाणून घेतली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.